Audio Jungle. Audio Jungle.
स्वप्नातलं घर खरेदी करायचं असेल तर अगोदर तुम्हाला तुमच्या पैशाचे योग्य नियोजन करावे लागेल. तुमच्याकडे असलेले पैसे योग्य ठिकाणी गुंतवावे लागतील. तसे केल्यास तुम्ही गृहकर्जाच्या व्याजात गेलेली रक्कम परत मिळवू शकता. माझंही स्वतःचं एक छानसं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. या घरात मला आवडणाऱ्या सर्व गोष्टी असाव्यात असंही प्रत्येकाला वाटतं. पण आज घडीला घराच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत. छोटेखानी घर घ्यायचं म्हटलं तरीही आज लाखो रुपये खर्च करावे लागतात. मध्यमवर्गीय गरीब कुटुंबात जन्माला येणाऱ्या व्यक्तीसाठी मनासारखं घर घेणं आयुष्यभर स्वप्नच राहतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण अगदी 50 लाख रुपयाचं घर फुकटात घेणं आज शक्य आहे. हे कसं शक्य होईल ते जाणून घेऊया. अगोदर योग्य नियोजन करावं लागेल. घर घेण्यासाठी आज अनेकांकडे पैसे नसतात. त्यामुळे अनेक जण वेगवेगळ्या बँकांकडून कर्ज घेतात. गृहकर्जाच्या माध्यमातून घर खरेदीसाठी पैसे घेऊन नंतर त्याची परतफेड केली जाते. हा पर्याय सोपा वाटत असला तरी यात घरमालकाचे कित्येक लाख रुपये फक्त व्याजात जातात. अनेक लोक तर घराच्या किमती एवढेच फक्त व्याज देतात. पण घर फुकटात घेणं शक्य आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पैशाचे योग्य नियोजन करावे लागेल. तुमच्याजवळ असणारे पैसे योग्य ठिकाणी गुंतवून तुम्ही फुकटात घर घेऊ शकता. एसआयपी हा त्यासाठीचा योग्य पर्याय ठरू शकतो, कारण SIPमध्ये चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळतो. या चक्रवाढ व्याजामुळे तुम्ही गुंतवलेल्या रकमेतून तुम्हाला भरपूर नफा मिळतो. त्यामुळे तुम्ही SIPच्या माध्यमातून घरासाठी गेलेले व्याज तसेच घराची किंमत परत मिळवू शकता. गृहीत धरा बँकाकडून घेतलेले कर्ज. आता स्वप्नातलं घर फुकटात कसे खरेदी करता येईल हे पाहूया. समजा तुम्ही जे घर घेताय त्याची एकूण किंमत 50 लाख रुपये आहे. ही रक्कम जमवण्यासाठी तुम्ही गृहकर्जाचा पर्याय निवडला आहे असे गृहीत धरू. आज घडीला बँका गृहकर्जावर 8 ते 9 टक्क्यांनी व्याज घेतात. तुम्हाला गृहकर्ज 8.5% दराने मिळाले आहे आणि या कर्जाची तुम्हाला 25 वर्षात परतफेड करायची आहे असे आपण गृहीत धरूया. गृहकर्जाच्या रूपात बँकेला किती रुपये द्यावे लागतील? म्हणजेच 50 लाख रुपयाच्या गृहकर्जावर तुम्हाला प्रतिवर्ष 8.5% या दराने महिन्याला 40,261 रुपये EMI येईल. हा EMI 25 वर्ष सलग भरल्यास तुम्ही एकूण 70,78,406 रुपये व्याज द्याल. म्हणजेच 25 वर्षात 50 लाखाच्या गृहकर्जासाठी तुम्ही बँकेला एकूण 1,20,78,406 रुपये द्याल. फुकटात घर कसे मिळवायचे? फुकटात घर मिळवायचं असेल तर तुम्हाला SIPच्या गांभीर्याने विचार करावा लागेल. ज्या दिवसापासून तुमच्या गृहकर्जाचा हप्ता चालू झाला आहे त्याच दिवसापासून तुम्ही एसआयपी केल्यास गृहकर्जाच्या रूपात गेलेली तुमची सर्व रक्कम परत मिळू शकते. तुमचा 40,261 रुपयांचा गृहकर्जाचा हप्ता चालू असलेला असतानाच त्याच महिन्यात तुम्ही 7,000 रुपयांची एसआयपी करायची. ही एसआयपी तुमचा गृहकर्जाचा कालावधी संपेपर्यंत चालू ठेवावी. म्हणजेच तुम्ही सतत 25 वर्ष 7,000 रुपयाची एसआयपी केल्यास तुमचे बँकेला गेलेले 1,20,78,406 रुपये परत मिळतील. अशी करा गुंतवणूक. एसआयपी ही भांडवली बाजाराशी जोडलेली असल्यामुळे यात पैसे बुडण्याचीही जोखीम असते. पण एसआयपीवर गेलेल्या गुंतवणुकीवर साधारण 12% दराने परतावा मिळतो असे गृहीत धरले जाते. या हिशोबाने तुम्ही प्रति महिना 7,000 रुपयांची एसआयपी सलग 25 वर्षासाठी केल्यास तुम्ही एकूण 21 लाख रुपयांची गुंतवणूक कराल. या गुंतवणुकीतून तुम्हाला 25 वर्षात 1,11,83,446 रुपये व्याज मिळेल. 25 वर्षांनी तुमचे गृहकर्ज संपेल तेव्हा तुम्हाला एसआयपीतून तब्बल 1,32,83,446 रुपये मिळतील. 25 वर्षासाठीच्या गृहकर्जासाठी तुम्ही जेवढे पैसे देत आहात तेवढेच पैसे तुम्हाला एसआयपीमुळे परत मिळतील. म्हणजेच तुम्हाला तुमचे घर फुकटात मिळेल. अशा पद्धतीने एक रुपयाही न देता तुमचे घर तुमच्या मालकीचे होईल. तसेच 25 वर्षानंतर तुमच्या घराची किंमत कित्येक कोटी झालेली असेल. ही संपत्तीची तुमच्या नावावर झालेली असेल.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.